आता वाजले सहा. आपण आम्ही आलोय स्वामींच्या समाधी स्थळावर.
हा, आता आता
जंगली लसूण पेरलेले तिथं.
हा, मागून आले, मी तेच म्हणते. हा, तेव्हा त्या साईडने लावले ते. मी म्हणते तर मला म्हणता इकडून आले. नाही नाही, आपण इकडे गाडीला, हा त्या चौकातून तिकडे गेलो आणि तिथून आलतो. हा, आले. हे समाधी स्थळ मंदिर आहे स्वामींचं. किती भक्त लोक आहेत बघा. सकाळी सकाळी दर्शनाला लाईन लागलेली आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. गर्दी आहे बघा.
नको जाऊ दे.
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे राहू दे पण. काजू बदामाचा हार बनवलेला आहे. वाचरूच इथं पादुका आहेत स्वामींच्या. हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर हे स्वामींचं समाधी स्थळ आहे इथं अक्कलकोटमध्ये आणि चोळप्पा महाराज आहेत, त्यांचे त्यांचे वंशज इथं असतात पूजेसाठी. हो, चोळप्पा महाराजांचे वंशज इथं असतात, त्यांच्या हस्ते पूजा होत असते. अशा प्रकारे आलेलो आहे आम्ही दर्शनाला. दर्शन वगैरे झालंय आमचं, पण गर्दी खूप आहे. सकाळचे सहा वाजता आले तरी पण गर्दी खूप आहे गर्दी. तर आपण चाललेलो आहोत चोळप्पा महाराजांचे महाराजांचा वाडा बघायला त्यांचा. हे आहे चोळप्पा महाराजांचा वाडा. त्यांचे वंशज अजूनही इथं असतात.
दिसलं रे दिसलं.
हा आहे वाडा.
किती घाण झाली.
हा, धुवून काढलं बेटा ते.
आत वल्ल होऊन जाणार नाही.
हम्म
ए धरा प्रसाद भेटलेला.
आम्ही खाल्लं की, आम्ही सगळ्यांना घे खाल्लं, तुम्हीच राहिले होते.
कधी भेटला? हा का?
हम्म स्वामी हे चोळप्पा महाराजांचे स्वामी समर्थांची सेवा करत होते, त्यांना हे प्रसन्न झालेले आहे आणि अशा प्रकारे त्यांच्या पा घरच्या पादुकांना मान असतो. विहीर पण देवाचीच आहे. काय?
पण ते अर्धच राहिले, अर्ध तिकडचं बुजलं का?
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ही मंदिराचा पाठीमागचा भाग आहे. अर्चना घालून आलो मंदिराला. सकाळचं एवढं लवकरच आहे वेळ, तरी पण किती गर्दी आहे ना सध्या.